नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. दारूच्या नशेत पोलीस नियंत्रण कक्षाला खोटी माहिती देऊन दिशाभूल करणाऱ्या व्यक्तीविरोधात वारजे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. निवास अकोले असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलीस शिपाई अमोल सुतकर यांनी वारजे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वारजे भागातील रामनगर परिसरात एका महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची खोटी माहिती अकोले यानं पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. या घटनेची माहिती नियंत्रण कक्षाला रविवारी दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी अडीचच्या सुमारास मिळाली. त्यानंतर वारजे पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निलेश बडाख, उपनिरीक्षक आर आर भरसट यांनी घटनास्थळी धाव घेतली. गस्त घालणाऱ्या पोलिसांचं पथक त्वरित तेथे पोहोचलं. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा रामनगर भागात महिलेवर अत्याचार झाल्याची घटना घडली नसल्याचं उघडकीस आलं. पोलीस नियंत्रण कक्षाला अकोले याने खोटी माहिती देऊन दिशाभूल केल्याचं चौकशीत उघडकीस आलं. त्यानंतर दिशाभूल करणारी माहिती देणं तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी उपनिरीक्षक आर आर भरसट अधिक तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.